नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे सव्वीस फेब्रुवारी, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत जानेवारी महिन्याचे करंट अफेअर्सची एक बुक तयार केलेली आहे. या बुकचे नाव असणार आहे Spardhabhyas दोन हजार पंचवीस अंक पहिला. यामध्ये आपण जानेवारी महिन्यातील सर्व करंट अफेअर्स वन लाईनरमध्ये घेतलेले आहेत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हे बुक खूप महत्त्वाचे असणार आहे, तर या बुकचा नक्कीच लाभ घ्या. हे बुक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, सागर कवच दोन हजार पंचवीस हा सराव कोणी आयोजित केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारतीय तटरक्षक दल. भारतीय तटरक्षक दलाने एकवीस आणि बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पश्चिम बंगालच्या एकशे अठ्ठावन्न किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीवर सागर कवच हा सराव आयोजित केला. हा दोन दिवसांचा किनारी सुरक्षा सराव होता. या सरावाचे उद्दिष्ट विविध धोक्यांसाठी प्रतिसाद यंत्रणांची चाचणी घेणे आणि अनेक सागरी सुरक्षा एजन्सींमध्ये समन्वय वाढवणे हे होते. तर बघा, या ठिकाणी लक्षात ठेवा की सागर कवच हा सागर कवच सराव कोणी आयोजित केला? तर भारतीय तटरक्षक दलाने. कालावधी काय होता? तर एकवीस आणि बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कोठे आयोजित केला? तर पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवरती आणि हा किनारी सुरक्षा सराव होता. नेक्स्ट आहे, कोणत्या भारतीय विद्यार्थ्यांनी मेमरी लीग विश्वविजेतेपद दोन हजार पंचवीस जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, Vishwa Rajkumar. Memory league world championship दोन हजार पंचवीस ही वीस वर्षीय भारतीय विद्यार्थी विश्व राजकुमारने जिंकली आहे. ही स्पर्धा विश्व राजकुमारने तेरा पॉईंट पन्नास सेकंदात ऐंशी यादृच्छिक संख्या आणि आठ पॉईंट चाळीस सेकंदात तीस प्रतिमा लक्षात ठेवून जिंकलेली आहे. मेमरी लीग वेबसाईटनुसार राजकुमार हा पाच हजार गुणांसह पहिल्या क्रमांकावर आहे. राजकुमार हा पुडुचेरी येथील मनकुलविनायगर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचा विद्यार्थी आहे. ही स्पर्धा पाच जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान झालेली आहे. तर मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे भारताचा विश्व राजकुमार. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणता देश बंगालच्या उपसागराच्या आंतरसरकारी संघटनेचा अध्यक्ष बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारत. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मालदीवमधील माले येथे झालेल्या तेराव्या गव्हर्निंग कौन्सिलच्या बैठकीत भारताने अधिकृतपणे बंगालच्या उपसागराच्या आंतरसरकारी संघटनेचे अध्यक्षपद स्वीकारले आहे. बंगालचे उपसागर कार्यक्रम आंतरशाखीय संस्थेची स्थापना दोन हजार तीनमध्ये झाली. ही बंगालच्या उपसागराच्या सीमेवर असलेल्या देशांची प्रादेशिक मत्स्यपालन सल्लागार संस्था आहे. लहान मच्छीमारांचे जीवनमान सुधारण्यास मदत होते. भारत, बांगलादेश, श्रीलंका आणि मालदीव हे त्याचे सदस्य देश आहेत आणि मलेशिया, इंडोनेशिया, म्यानमार आणि थायलंड हे गैरकंत्राटी देश आहेत. याचे मुख्यालय आहे तमिळनाडूतील चेन्नई या ठिकाणी.
नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त गिधाडांची संख्या आढळली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मध्य प्रदेश. गिधाड गणे गणनेच्या दोन हजार पंचवीसच्या पहिल्या टप्प्यात मध्य प्रदेशात सर्वाधिक गिधाडांची संख्या नोंदवण्यात आली आहे. राज्याच्या वन विभागानुसार राज्यात गिधाडांची एकूण संख्या बारा हजार नऊशे एक्क्याऐंशी एवढी आहे. दोन हजार चोवीसमध्ये मध्य प्रदेशात दहा हजार आठशे पंचेचाळीस गिधाडांची गणना करण्यात आलेली होती. दोन हजार सोळामध्ये मध्य प्रदेशात पहिली गिधाड गणना झाली. पन्ना व्याघ्र प्रकल्पात सर्वाधिक गिधाडे आढ आढळतात. राज्यात गिधाडांच्या एकूण सात प्रजाती आढळतात. त्यापैकी चार प्रजाती स्थानिक आहेत आणि तीन प्रजाती स्थलांतरित आहेत. भारतात एकेकाळी सुमारे पन्नास दशलक्ष गिधाड होते, परंतु एकोणीसशे नव्वदपासून गुरांसाठी स्वस्त नॉन स्टेरॉइड वेदनानाशक औषध डायक्लोफेनाकच्या वापरामुळे देशातील गिधाडांची संख्या घटलेली आहे. तर गिधाड गणनेच्या दोन हजार पंचवीसच्या पहिल्या टप्प्यानुसार मध्य प्रदेशामध्ये सर्वाधिक गिधाडांची संख्या नोंदवण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने बाहेरील नागरिकांना जमीन खरेदी करण्यास बंदी घातली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उत्तराखंड. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये उत्तराखंड मंत्रिमंडळाने राज्याच्या संसाधनांचे संरक्षण करण्यासाठी आणि त्याची मूळ ओळख राखण्यासाठी अधिक कडक जमीन कायदा मंजूर केला आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार हरिद्वार आणि उधमसिंह नगर वगळता उत्तराखंडच्या अकरा जिल्ह्यांमध्ये राज्याबाहेरील व्यक्ती बागायती आणि शेतीयोग्य जमीन खरेदी करू शकणार नाहीत. डोंगराळ प्रदेशात जमिनीचा योग्य वापर सुनिश्चित करण्यासाठी आणि अतिक्रमणे रोखण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. जिल्हा दंडाधिकाऱ्यांना जमीन खरेदीसाठी वैयक्तिकरित्या परवानगी देण्याचा अधिकारही राहणार नाही. सर्व जिल्हा दंडाधिकाऱ्यांना जमीन खरेदीशी संबंधित नियमित अहवाल महसूल परिषद आणि सरकारला सादर करावे लागतील. नवीन कायदा हा दोन हजार अठरामध्ये लागू केलेला जमीन कायदा रद्द करेल. नेक्स्ट आहे, खजुराहो नृत्य महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मध्य प्रदेश. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी खजुराहो नृत्य महोत्सवाच्या एक्कावन्नव्या आवृत्तीचे उद्घाटन केले. हा महोत्सव वीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. नेक्स्ट आहे, नीती आयोगाचे सीईओ सुब्रमण्यम यांचा कार्यकाळ किती काळासाठी वाढवण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक वर्ष. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम यांचा कार्यकाळ एक वर्षाने वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने नीती आयोगाचे सीईओ म्हणून सुब्रमण्यम यांच्या कार्यकाळात वाढ करण्यास मान्यता दिलेली आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये त्यांची दोन वर्षांसाठी नीती आयोगाचे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. National Institution for Transforming India म्हणजेच नीती आयोग ही भारत सरकारसाठी सर्वोच्च सार्वजनिक धोरण थिंक टँक म्हणून काम करते. नीती आयोगाची स्थापना दोन हजार पंधरामध्ये झाली. तिच्या परिषदेत सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, सर्व केंद्रशासित प्रदेशांचे उपराज्यपाल आणि पंतप्रधानांनी नियुक्त केलेला एक उपाध्यक्ष असतो. तर नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात आणि सध्याचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी या सध्या नीती आयोगाच्या उपाध्यक्ष आहेत.
नेक्स्ट आहे, आर्थिक साक्षरता सप्ताह कोणी सुरू केला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आर बी आय. भारतीय रिझर्व्ह बँकेने चोवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान आर्थिक साक्षरता सप्ताह दोन हजार पंचवीस सुरू केला आहे. याची थीम आहे आर्थिक साक्षरता महिलांची समृद्धी. आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस विजन यासारख्या व्यापक राष्ट्रीय उद्दिष्टांशी सुसंगत राहून महिलांमध्ये आर्थिक जागरूकता आणि सक्षमीकरण वाढवणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, पश्चिम प्रादेशिक परिषदेची सत्ता सत्ताविसावी बैठक कोठे झाली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुणे, महाराष्ट्र. केंद्रीय गृहमंत्री आणि पश्चिम प्रादेशिक परिषदेचे अध्यक्ष अमित शहा यांनी बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी पश्चिम प्रादेशिक परिषदेची सत्ताविसावी बैठक घेतली. बैठकीत संपूर्ण देशाशी संबंधित अठरा महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. पश्चिम प्रादेशिक परिषदेमध्ये गोवा, गुजरात, महाराष्ट्र आणि दमन आणि केंद्रशासित प्रदेश दीव आणि दादरा आणि नगर हवेली यांचा समावेश आहे. भारतातील झोनल कौन्सिलची कल्पना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे छप्पन्नमध्ये दिली होती. राज्यांमध्ये सहकारी कार्याच्या भावनेला चालना देण्यासाठी प्रादेशिक परिषदेची स्थापना करण्यात आली. प्रादेशिक परिषदा आणि पूर्वोत्तर परिषदेचे अध्यक्ष केंद्रीय गृहमंत्री असतात. ही एक खाजगी संस्था आहे आणि तिच्या शिफारशी सरकारवर बंधनकारक नाहीत. नेक्स्ट आहे, नुकतेच R B I data app कोणी लॉन्च केले आहे? तर बघा, या नावामध्येच नाव आलेलं आहे की आर बी आय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, आर बी आय. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आर बी आय डेटा नावाचे एक नवीन मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केले आहे. आर बी आय डेटा भारतीय अर्थव्यवस्थेशी संबंधित मॅक्रो इकॉनॉमिक आणि वित्तीय डेटामध्ये सहज प्रवेश प्रदान करते. आर बी आय डेटा हे विद्यार्थी, अर्थशास्त्रीय विश्लेषक आणि व्यवसायांसाठी एक केंद्रीकृत वित्तीय माहिती केंद्र म्हणून कार्य करते. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसमध्ये जी ट्वेंटी देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे झाली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दक्षिण आफ्रिका. जी ट्वेंटी देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक वीस आणि एकवीस फेब्रुवारी रोजी दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे झाली. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर या बैठकीत सहभागी झाले. दक्षिण आफ्रिकेने एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जी ट्वेंटीचे अध्यक्षपद स्वीकारलेले आहे. जी ट्वेंटीमध्ये एकोणीस मोठ्या देशांचा समावेश आहे आणि याशिवाय युरोपियन युनियन आणि आफ्रिकन युनियन हे दोन आंतरराष्ट्रीय गटही त्याचे सदस्य आहेत. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी या बैठकीला उपस्थित राहणार नसल्याचे जाहीर केले होते. जी ट्वेंटी बैठकीत जागतिक अर्थव्यवस्था, व्यापार, शाश्वत विकास आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य या प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तर जी ट्वेंटी देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांची बैठक ही दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे झालेली आहे. नेक्स्ट आहे, नक्ष प्रोग्राम कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कृषी आणि शेतकरी कल्याण.
कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय भूस्थानिक ज्ञान आधारित नागरी आदिवासींचे भूसर्वेक्षण पायलट कार्यक्रमाचे उद्घाटन केले. मध्य प्रदेशातील रायसेन येथे सव्वीस राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमधील एकशे बावन्न शहरी स्थानिक संस्थांमध्ये हे सुरू केले जाईल. ग्रामीण विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या भूसंपदा विभागा विभागाकडून नक्ष कार्यक्रम राबविला जाईल. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश शहरी भागातील जमीन सर्वेक्षण प्रक्रियांचे आधुनिकीकरण करणे आहे. जमिनीच्या नोंदी तयार करणे आणि अद्ययावत करणे, जमिनीच्या मालकीचे अचूक दस्तऐवजीकरण सुनिश्चित करणे, शहरी नियोजन सुधारणे आणि जमिनीशी संबंधित वाद कमी करणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. नक्ष उपक्रमासाठी सर्वे ऑफ इंडियाला तांत्रिक भागीदार म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. नक्ष पायलट प्रोग्रामचा खर्च एक हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी असेल, ज्याचा संपूर्ण निधी केंद्र सरकार करणार आहे. नेक्स्ट आहे, ताज महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, आग्रा. ताज महोत्सव दोन हजार पंचवीस अठरा फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. हा दहा दिवसांचा सांस्कृतिक कार्यक्रम आग्र्यातील ताजमहलजवळील सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असलेल्या शिल्पग्राम येथे होणार आहे. दोन हजार पंचवीसच्या ताज महोत्सव ताज महोत्सवाची थीम आहे धरोहर म्हणजेच वारसा. नेक्स्ट आहे, जॅवलिन अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अमेरिका. भारत आणि अमेरिका भारताच्या संरक्षण गरजांसाठी जेवलिन अँटी टँक मार्गदर्शित क्षेपणास्त्रांची खरेदी आणि सहउत्पादन करण्याची योजना आखत आहेत. जेवलिन हे एक मानव पोर्टेबल क्षेपणास्त्र आहे, जे जड चिलखती वाहने नष्ट करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. हे अमेरिकन संरक्षण कंपन्यांनी रिव्हियन आणि लॉकहीड मार्टिन या दोन कंपन्यांनी विकसित केलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अवयवदात्यांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुदुचेरी. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रशासित प्रदेश पुदुचेरी स सरकारने अवयवदात्यांचा त्यांच्या जीवनरक्षक योगदानाबद्दल सन्मान करण्याचा निर्णय घेतला आहे. पुदुचेरी सरकारने अवयवदानाबाबत जनजागृती करण्यासाठी हे पाऊल उचललेले आहे. अवयव प्रत्यारोपणाच्या बाबतीत भारत जगात तिसऱ्या क्रमांकावरती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.